बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वृक्ष लागवड योजनेत चौदा कोटी साठ लाखांचा घोटाळा, राज्याचे वनसचिव वेणूगोपाल रेड्डी यांच्यासह तेरा जणांवर गुन्हे दाखल करण्याचे मंगळवेढा न्यायालयाचे आदेश. मंगळवेढा तालुक्यातील सामाजिक वनीकरण विभागातील वृक्ष लागवड योजनेमध्ये वन अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारची वृक्ष लागवड न करता बोगस वन मंजूर दाखवून बनावट कागदपत्रे तयार करून बाहेरील राज्यातील वन मजुरांच्या नावे तसेच स्वतःच्या जवळच्या नातलगांच्या नावे चौदा कोटी साठ लाख रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार केल्याप्रकरणी मंगळवेढा न्यायालयाचे न्यायमूर्ती देवर्षी यांनी राज्याचे वनसचिव वेणूगोपाल रेड्डी यांच्यासह तेरा जणांवर चौकशी करून गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पंढरपूर येथील सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब चव्हाण यांनी मंगळवेढा तालुक्यात वृक्ष लागवड योजनेमध्ये चौदा कोटी साठ लाखांचा आर्थिक घोटाळ्याबाबत मंगळवेढा येथील न्यायमूर्ती देवर्षी यांच्या न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. या याचिकेवर सुनावणी घेऊन न्यायालयाने हा निकाल दिला आहे. त्यानुसार राज्याचे वनसचिव वेणूगोपाल रेड्डी, मुख्य वनसंरक्षक सुनीता सिंग, पुणे येथील वनसंरक्षक हनुमंत धुमाळ, तत्कालीन जिल्हा विभागीय वन अधिकारी सुवर्णा रवींद्र माने, विद्यमान जिल्हा विभागीय वन अधिकारी मनीषा पाटील, विभागीय वन अधिकारी हरिश्चंद्र वाघमोडे, मंगळवेढ्याचे तत्कालीन वन अधिकारी कल्याणी रामदास गोडसे, वन अधिकारी मंगळवेढा निलिमा खुशाल खोब्रागडे, तत्कालीन वन अधिकारी मंगळवेढा अमित अरुण मुळीक, वन अधिकारी अशोक चौधरी, शीला शिवाजी बडे, राजू सर्जेराव आटोळे, रंगनाथ मनीलाल नाईकडे या सर्व वन अधिकाऱ्यांची चौकशी करून सामाजिक वनीकरण विभाग मंगळवेढा या कार्यालयामध्ये झालेल्या चौदा कोटी साठ लाख आर्थिक घोटाळ्याप्रकरणी मंगळवेढा पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करून सामाजिक वनीकरण विभागाचा आर्थिक घोटाळा मोठ्या स्वरूपाचा असल्याने या प्रकरणाच्या तपासासाठी स्पेशल पोलीस अधिकारी नेमणूक करण्याबाबतचे आदेशही न्यायालयाने मंगळवेढा पोलिसांना दिले आहेत. तसेच या सर्व प्रकरणाचा तपास करून अहवाल न्यायालयात सादर करण्याबाबत आदेश दिले आहेत. सामाजिक कार्यकर्ते दादासाहेब चव्हाण यांच्या वतीने advocate Dnyaneshwar Gaikwad, advocate Mangesh Raut, advocate Marda, advocate Ramling Koshti यांनी काम पाहिले. या घोटाळ्याची व्याप्ती फक्त मंगळवेढा तालुक्यापुरती मर्यादित नसून संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये कोट्यावधी रुपयांचा आर्थिक घोटाळा आहे.
राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी या प्रकरणी लक्ष घालावे, तसेच सामाजिक वनीकरण विभागाच्या आणि सामान्य जनतेच्या पैशावर दरोडा टाकणाऱ्या राज्याच्या वनसचिवासह वन अधिकाऱ्यांना कायमचे सेवेतून बडतर्फ करण्यात यावे. राज्याच्या वनमंत्र्यांनी याची दखल न घेतल्यास सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यासह राज्यभर दोषी वन अधिकाऱ्यांविरुद्ध आपण आंदोलन करणार आहोत, असेही दादासाहेब चव्हाण, सामाजिक कार्यकर्ता यांनी सांगितले आहे.
काल मंगळवेढा न्यायालयाने अत्यंत महत्त्वाचा निकाल दिलेला आहे. त्यामुळे माझा न्यायालयावरचा विश्वास अत्यंत दृढ झालेला आहे. सामाजिक वनीकरण विभाग मंगळवेढा तालुक्यामध्ये तेहतीस कोटी वृक्ष लागवड व इतर वृक्ष लागवडीमध्ये वन अधिकाऱ्यांनी चौदा कोटी साठ लाखाचा आर्थिक घोटाळा केलेला होता. त्याबाबत आपण वरिष्ठांना तक्रारी दिल्या, परंतु कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आ- न आल्यामुळे की मी सद सदर तक्रार माननीय मंगळवेढा यांच्या कोर्टामध्ये दाखल केली. त्यानंतर माननीय न्यायालयाने संबंधित प्रकरणाची चौकशी करून गुन्हे दाखल करण्यासंदर्भात काल आदेश दिलेला आहेत. त्यामध्ये संबंधित आर्थिक घोटाळा हा प्रचंड मोठ्या स्वरूपाचा असून त्यामध्ये आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये राज्याचे वनसचिव वेणुगोपाल रेड्डी, हनुमंत धुमाळ, मनीषा पाटील, सुवर्णा माने, हरिश्चंद्र वाघमोडे यांच्यासह एकूण तेरा जणांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे या प्रकरण अत्यंत गंभीर स्वरूपाचं मान्य वनमंत्र्यांनी घ्यावं व या प्रकरणाची वरिष्ठ समिती नेमावी आणि चौकशी करावी आणि जे कोणी या प्रकरणामध्ये वरिष्ठ अधिकारी दोषी आहेत यांच्यावर कायमचं सेवेतून निलंबनाची कारवाई करण्यात यावी हीच मागणी करीत आहे.